नमस्कार, मी sushen Maharaj Naikwade. भाषण कला प्रशिक्षणाच्या वेगवेगळ्या बॅच, वेगवेगळे व्हिडिओ मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. आज या व्हिडिओच्या माध्यमातून खरंच भाषण कला प्रशिक्षणातून माणूस भाषण शिकतो का? अनेक भाषण कला प्रशिक्षण वर्ग आहेत, यामध्ये गेल्याच्या नंतर खरंच वक्ता होतो का? भाषण माणूस एकदा प्रशिक्षण केल्यानंतर कुठेही करू शकतो का? असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये पडलेले. काही लोक निराश झाले, काही ठिकाणी प्रशिक्षण केलं आणि रिझल्ट आला नाही आणि मग ते लोक माझ्याकडे येत आहेत की सर, मी अमुक ठिकाणी गेलो, मला काही रिझल्ट आला नाही, मला तुमचं प्रशिक्षण करायचं आहे. फिरून फिरून लोक शेवटी माझ्याकडे येतात. पण भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून खरंच माणूस शिकतो का, असा काही लोकांना पडलेला प्रश्न येतो. हो, तुम्ही कुठल्याही चांगल्या भाषण कला प्रशिक्षणात त्या कार्यशाळा तुम्ही जॉईन करा, पण ती चांगली असावी. कारण आता बाजारात एवढ्या भाषण कला प्रशिक्षण कार्यशाळा झाल्या की त्याचा पेव फुटला. म्हणजे कधीही कुणी कधी सभा गाजवली नाही असाही माणूस मी तुम्हाला सभा गाजवणारा वक्ता बनवतो म्हणून अनेक व्हिडिओ टाकतील. भरपूर झाले, पुणे मुंबईला तर खूप झाले. मग आता लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे की नेमकं जावं कुणाकडं, खरंच कुठं शिकवलं जाईल? तर मी माझ्या भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून काय करून देतो, सगळ्या भाषणाचे स्क्रिप्ट मी बनवून देतो. दैनंदिन जीवनात तुम्हाला जेवढे भाषणं करायचे आहेत, संभाव्य भाषणं गृहीत धरून सगळ्या भाषणाचे स्क्रिप्ट मी तयार करून देतो. तशा सुरुवाती, शेवट, चारवळ्या सगळं भाषणाचा <clears throat> draft मी तयार करून देतो. म्हणजे तुम्हाला कुठंच गेल्यानंतर कधीच अडचण येणार नाही अशा पद्धतीनाचा सर्व स्क्रिप्ट मी तयार करून देतो. त्याला आपण नोट्स म्हणतो. या नोट्स जर तुमच्याकडे असल्या तर कधीच भाषणाची कुठंच अडचण येणार नाही अशा पद्धतीच्या त्या नोट्स बनवून देतो. आणि राहिला प्रश्न सभाधीतपणा, स्टेज डेअरिंग, हात थरथर होणं, धडधड होणं, लटलट होणं, हे तर मी प्रॅक्टिकली कव्हर करून देतो. आणि त्याच्यासाठी मी जास्तीत जास्त तुमचा सराव घेतो. तुम्ही कंटाळाल एवढ्या पद्धतीनं सराव घेतो. मी कंटाळत नाही तुमचा सराव घ्यायला, तुम्ही कंटाळाल एवढं जास्त पद्धतीनं तुमचा सराव घेतो. भाषणाच्या भीती घालवण्यासाठी पुन्हा पुन्हा भाषणाचा सराव करावा लागतो आणि तो योग्य मार्गदर्शनाखाली असल्यावर तुम्हाला त्याचा एक योग्य मार्ग कळतो. बऱ्याच लोकांनी, मी माझ्या प्रशिक्षण वर्गात काही लोकांचे अनुभव पाहिले, आम्ही सराव करत होतो पण चुकीची दिशा असायची, चुकीच्या मार्गाने करायचे. कसा सराव करावा, कसं वाचावं, कसं वेचावं, कसं साठवावं, कसे मुद्दे काढावेत, कशी मांडणी करावी, हे सगळं चुकीच्या पद्धतीने होत होतं. जास्त भाषणामध्ये काय बोललं पाहिजे, कमी भाषणात कसं बोललं पाहिजे, जास्तीचं भाषण शॉर्ट कसं केलं पाहिजे, शॉर्ट भाषण लांबवलं कसं पाहिजे, भाषणाची आकर्षक सुरुवात कशी केली पाहिजे, आकर्षक शेवट कसा केला पाहिजे, या अनेक गोष्टी आहेत. प्रभावी भाषण करण्यासाठी काय केलं पाहिजे, चारोळ्या बोलण्याची ढब कोणती आहे, चढउतार कसा घेतला पाहिजे, बॉडी लँग्वेज कसं असलं पाहिजे, अनेक गोष्टी आहे भाषणामध्ये. ह्या सगळ्या गोष्टी मी मी माझ्या हजेरीमध्ये प्रत्यक्ष माझ्यासमोर प्रॅक्टिकली मी कव्हरच करून घेतो. आणि म्हणून माझ्या भाषण कला प्रशिक्षणाला तुम्हाला नेहमी नेहमी माझं प्रत्येक महिन्याला 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण असतं. या प्रत्येक महिन्याच्या 3 दिवसाच्या प्रशिक्षणात तुम्हाला नेहमी गर्दी जाणवते आणि आठवड्यातून एक दिवस पुणे, मुंबई, नगरला बी क्लास चालू आहेत, ते सुद्धा होतात. आणि हे वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे, हे पुस्तक सुद्धा तुम्ही घर बसल्या मागवू शकता आमच्या 9890622844 याच नंबरला कॉल करून. हे पुस्तक नवीन आलंय 2024चं, 2024चंच मागवा. पाठीमागचं पुस्तक जर कुठून तुम्हाला आलं तर ते घेऊ नका. हे ओरिजिनल 2024चं आणि याच्यामध्ये सर्व महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या सुद्धा शेवटी दिलेल्या आहेत. सगळ्या महापुरुषांचे भाषणं, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट दशक्रियावधी सगळ्या भाषणाचा ड्राफ्ट याच्यामध्ये आयता तयार करून दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला बोलायला सोपं जाईल. भेटूया अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. आमच्या भाषण कला प्रशिक्षण कार्यशाळेत अथवा पुस्तक घरपोच मागवण्यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.